सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. नॅनो खतांचा वापर आता जागतिक स्तरावर वाढत आहे. ब्राझील, नेपाळसारख्या देशांमध्ये या खतांना मोठी मागणी आहे आणि आता आपल्या शेतकऱ्यांनाही नॅनो खतांचा वापर करून शेती सुलभ करता येणार आहे. ही नाविन्यपूर्ण संकल्पना शेतकऱ्यांचे काम सोपे करेल असा विश्वास इफकोचे संचालक आणि युवा नेते विवेक कोल्हे यांनी व्यक्त केला. कोपरगाव शहरातील अंबिकानगर आणि प्रभाग क्रमांक पाच येथील नागरिक गेल्या दोन वर्षांपासून रस्ते, गटारी आणि आउटलेट संबंधित तक्रारी व निवेदने वेळोवेळी नगरपालिका प्रशासनाकडे सादर करत आहेत. आजपर्यंत सुमारे बावीस निवेदन देऊन सुद्धा नगरपालिकेच्या सुस्त अधिकाऱ्यांनी अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सदर भागात गटारीतील पाणी साचल्यामुळे रस्त्यावर मोठे मोठे खड्डे निर्माण झालेत, तर यामुळे वाहनधारकांना अपघातांचा सामना करावा लागतोय. तसेच साचलेल्या पाण्यात डासांची संख्या वाढल्याने डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांचा धोका निर्माण झालाय. परिणामी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की नगरसेवक आणि नगराध्यक्ष नसल्यामुळेच ही कामे थांबली आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे आरोग्य आणि सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला चालत आहे. तर भविष्यात यामुळे कुठलीही जीवितहानी झाली तर त्यास पूर्णपणे नगरपालिका जबाबदार राहील अशा तीव्र स्वरूपाचा प्रतिक्रिया नागरिकांकडून दिल्या जात आहेत. यावेळी नागरिकांनी पालिकेला दहा दिवसांची अंतिम मुदत दिली असून या कालावधीत काम पूर्ण न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी संतप्त नागरिकांनी दिलाय.
तीन वर्षापासून तीन साडेतीन वर्षापासून नगरपालिकेत नगर नगराध्यक्ष नगरसेवक नाही. सध्या कारभार सगळा मुख्याधिकारी साहेबांकडे आहे. याच्या मागं वार्डात प्रत्येक वार्डात पन्नास टक्के नगरसेवक असताना पन्नास टक्के तरी कामं होत होते, परंतु आता सध्या दीड दोन वर्षापासून आमच्या वार्डात प्रभाग क्रमांक पाच नवीन याच्यामध्ये कुठलंही काम झालेलं नाही. आरोग्याशी निगडित असलेले प्रश्न, गटार आहे आमच्याकडं अंबिकानगरची, परत गरिमानगरीची जी गटार आहे याचे म्हणजे अक्षरशः इतकी दुर्दशा झालेली का आरोग्य म्हणजे डायरेक्ट धोक्यात आहे आमचं सर्वांचं. डासांचं साम्राज्य पसरलेलं आहे, घरांमध्ये ग गटारचं डायरेक्ट चेंबर उफाळत आहे डायरेक्ट, अशी परिस्थिती. एवढं करून सुद्धा आम्ही सी ओ साहेबांना वारंवार तक्रारी दिलेल्या आहे, दोन वर्षापासून तक्रारी दिलेल्या आहे, पण त्याचा पाठपुरावा करून सुद्धा आमचं एकही काम झालेलं नाही. आता आम्ही अंबिकानगर गरीबनगरमधले रहिवासी सगळे इथं आलो होतो, त्यांना दहा दिवसाचं आम्ही अल्टिमेट दिलंय. जर आमचे कामं नाही मार्गी लागले तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार.
सात हजार रुपये लावून आम्ही जेसीबी लावून रस्ता केला म्हणा, आम्हाला रस्ता नाही, गटर नाही आणि व्हायलाच पाहिजे तरच मतदान होणार, नाही तर मतदान करणार नाही आम्ही इथे कोणीच. आम्ही सगळे एकी करणार आहे एवढी.
मागील वर्षी लोकसभा निवडणुकीमुळे रखडलेल्या जिल्हा परिषद वर्ग तीन व चार कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना अखेर मुहूर्त लागलाय. तेरा ते पंधरा मे दरम्यान या बदल्या होणार असून तसे वेळापत्रक जिल्हा परिषद प्रशासनाने जाहीर केले आहे. दरम्यान कर्मचाऱ्यांच्या बदल्यांसाठी प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून यंदाही अधिकारी राजमध्ये कर्मचाऱ्यांच्या बदल्या पार पडणार आहेत. आरटीओ कार्यालयाचा लोगो लावलेल्या स्कॉर्पिओ गाडीत खाकी गणवेश घालून वाहन चालकांकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघा तोतया आरटीओ अधिकाऱ्यांच्या विरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोटार वाहन निरीक्षक सुनील पाटील यांनी फिर्याद दिली असून या घटनेतील दोघेही तोतया अधिकाऱ्यांना बीड जिल्ह्यातील एलसीबीच्या पथकाने अटक केली आहे. शेतकऱ्यांना पाणी मिळावे यासाठी जुन्या ब्रिटिशकालीन सिंचन योजनांना सक्षम करण्याचे धोरण जलसंपदा विभागाने स्वीकारले आहे. लाभक्षेत्रातील शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचले पाहिजे हीच आमची भूमिका आहे. मात्र ज्यांना जनतेने नाकारले असे काही नेते स्वतःचे राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी पाण्याच्या मुद्द्यावर राजकारण करत असल्याचा आरोप पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बुधवारी दुपारी पाथर्डी तालुक्यात वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले. जोरदार वादळामुळे अनेक शेतकऱ्यांच्या घरावरील पत्रे उडून गेले आणि त्यांचे संसार उघड्यावर आले आहेत. कांदा आणि आंबा पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर मोहोज देवढे या गावाच्या सरपंच अरुणा रावसाहेब देवढे यांनी महसूल विभागाकडे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. राहता तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी गेल्या वर्षापासून थकीत अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. दोन हजार चोवीसमध्ये जून ते सप्टेंबर या चार महिन्यांसाठी प्रति लिटर पाच रुपये आणि ऑक्टोबर नोव्हेंबरसाठी प्रति लिटर सात रुपये अनुदान जाहीर झाले होते. काही शेतकऱ्यांना यापैकी काही महिन्यांचे अनुदान मिळाले तर काहींना एकही महिन्याचे अनुदान अद्यापही मिळालेले नाही. विशेषतः ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे सात रुपये अनुदान अनेक शेतकऱ्यांना मिळाले नसल्याने त्यांच्यासमोर आर्थिक अडचणी उभ्या ठाकल्या आहेत. संगमनेर तालुक्यात निळवंडे कालव्याच्या पाण्याच्या वितरणावरून राजकारण तापले आहे. आमदार अमोल खताळ यांनी काही नेते आणि त्यांचे कार्यकर्ते निळवंडे पाण्याचा मुद्दा पुढे करून शेतकऱ्यांमध्ये दिशाभूल करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. हे नेते जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि स्वतःची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावाही त्यांनी केलाय. संगमनेर येथे पत्रकारांशी बोलताना खताळ यांनी निळवंडे कालव्याच्या पाणी वाटपाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आणि प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले.
सोलापूर महामार्गावर भरधाव वेगात येणाऱ्या रेनॉल्ट कंपनीच्या कारने पुढे चाललेल्या दुचाकीस्वाराला पाठीमागून जोरात धडक दिली. अनिल भीमराज मुरुमकर हे ठार झाले आहेत. तर रुई छत्तीशी गावाच्या शिवारात प्रीतम पेट्रोल पंपासमोर चार मे रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. याबाबत ऋतिक अनिल मुरुमकर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की त्यांचे वडील अनिल मुरुमकर हे त्यांच्या दुचाकीवरून सुपा येथे जात असताना रुई छत्तीशी गावाच्या शिवारात वेगात येणाऱ्या कारने दुचाकीला धडक दिली. या धडकेत अनिल मुरुमकर यांना जबर मार लागून त्यांचा मृत्यू झालाय. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथे दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या दरम्यान चोरट्यांनी बंद बंगल्याचे कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले सतरा तोळे सोन्याचे दागिने व अठ्ठावन्न हजार रुपये रक्कम असा ऐवज चोरून पसार झाले. काल सात मे रोजी भर दुपारी झालेल्या या चोरीच्या प्रकारामुळे नागरिकांमध्ये घाबरट पसरली आहे. येथील घारगाव रस्त्यावर शेतकरी धनंजय उर्फ किरण विनायकराव धुमाळ यांची वस्ती असून ते आज काही कामानिमित्त गावात आले होते. तर त्यांची पत्नी व मुलगा हे घरापासून जवळच असलेले चुलते शिवाजी धुमाळ यांच्या घरी बंगल्याला कुलूप लावून गेले होते. तर शेतकरी ज्ञानेश्वर शहाराम कोकणे हे लग्नासाठी घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते आणि दुपारी दोन ते तीन या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी या दोन्ही बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून कपाटातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम घेऊन पसार झाले. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.